नाशिक शहरात आणि उपनगरात वाढत्या चेन स्नॅचिंगच्या घटनांना आळा घालण्यासाठी इंदिरानगर पोलिसांनी राबवलेल्या स्टॉप अँड सर्च मोहिमेमध्ये पोलिसांनी थरारक कारवाई करत दोन सराईत आरोपींना पकडलंय आठ ऑगस्ट रोजी संध्याकाळी वडाळा गावाजवळ संशयित काळी विना नंबर प्लेट मोटरसायकल पाहून गुन्हे पथकानं पाठलाग सुरू केलाय आरोपींनी वेग वाढवून पळण्याचा प्रयत्न केला मात्र स्पीड ब्रेकरवर वेग कमी होताच पोलिसांनी सिरियस्टाईल पद्धतीने दोघांना ताब्यात घेतलाय यामध्ये मयूर दिनेश बजरंगे वयवर्ष चाळीस जिग्नेश उर्फ जुगणू दिनेश घासी वयवर्ष बेचाळीस राहणार अहमदाबाद गुजरात हे दोघेही आंतरराज्य स्नॅचिंग टोळीचे सदस्य असून गुजरात राजस्थान कर्नाटक आणि महाराष्ट्रात गंभीर गुन्ह्यांमध्ये ऑन्टेड असल्याचं उघड आहे ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णे डी सी पी किशोर काळे ए सी पी शेखर देशमुख यांच्या आदेशानं इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अंकोलीकर पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे पोलीस नाईक सागर परदेशी पोलीस अंमलदार योगेश जाधव पोलीस अंमलदार सागर कोळी अमोल कोथमिरे अंमलदार जयलाल राठोड पोलीस अंमलदार प्रमोद कासुदे यांनी केली आहे न्यूज जिनेन महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलदा नाशिक